नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एक अशा मसाल्याबद्दल ज्याची आयुर्वेदात खूप महत्त्वाची भूमिका आहे आणि ते म्हणजे दालचिनी. दालचिनी हा आपल्या स्वयंपाकघरातील एक आवडता घटक असला तरी त्याचे आरोग्यासाठी किती फायदे आहेत हे अनेकांना माहीतच नाही. चला तर मग जाणून घेऊया दालचिनीचे आयुर्वेदिक उपयोग. प्रथम, दालचिनी म्हणजे काय? दालचिनी ही एक सुगंधी मसाला आहे ज्याचा उपयोग हजारो वर्षांपासून आयुर्वेदात केला जात आहे. दालचिनी चवीला थोडी तिखट व उष्ण गुणधर्माची आहे. दालचिनीचे औषधी गुणधर्म. दालचिनीमध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. हिचा वापर वात, पित्त, कफ दोष संतुलित करण्यासाठी केला जातो. दालचिनी शरीरातील रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते व शरीराची उष्णता वाढवते. तसेच दालचिनीमध्ये जंतुनाशक, दाहशामक म्हणजेच काय उष्णता कमी करणे आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत, ज्यामुळे ती अनेक आजारांवर प्रभावी ठरते. चला तर मग पाहूयात दालचिनीचे आयुर्वेदिक उपयोग. प्रथम, जाठराग्नी सुधारण्यासाठी. दालचिनी पचनशक्ती वाढवते व जाठराग्नी सुधारण्यास मदत करते. एक चमचा दालचिनीची पूड मधासह घेतल्यास पचनसंबंधी समस्या दूर होतात. दुसरं, सर्दी व खोकल्यावर उपाय. दालचिनीच्या तुकड्याचे काढा करून घेतल्यास सर्दी, खोकला आणि घसादुखी कमी होते. हिवाळा आणि पावसाळ्यात हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. तिसरं, मधुमेहावर नियंत्रण. दालचिनीमध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याची क्षमता आहे. रोज सकाळी कोमट पाण्यात दालचिनी पूड घेणे मधुमेह रुग्णांसाठी लाभदायक ठरते. चौथं, हृदयाची आरोग्य सुधारणा. दालचिनी हृदयाच्या आरोग्यासाठी हितकारक आहे. ती रक्तदाब कमी करण्यास मदत करते आणि हृदयविकाराच्या धोक्याचा सामना करते. पाचवं, वजन कमी करण्यासाठी. दालचिनीचा वापर वजन कमी करण्यासाठी केला जातो. ती शरीरातील चरबी कमी करते आणि मेटाबॉलिझम सुधारते. आता हे सर्व उपयोग दालचिनीचे खूप सारे असले तरी दालचिनी वापरताना काय काळजी घ्यावी ते मी आता सांगणार आहे.
दालचिनीचे अनेक फायदे आहेत, तरी तिचा वापर योग्य प्रमाणात करणे अत्यावश्यक आहे. जास्त प्रमाणात दालचिनीचा वापर केल्यास अपायकारक ठरू शकते. ते उष्ण असल्यामुळे पित्ताचा त्रास ज्यांना होतो त्यांनी हे कमी प्रमाणातच वापरावे. विशेषतः गर्भवती महिलांनी व लहान मुलांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय दालचिनीचा वापर करू नये. तर मित्रांनो, हीच आहे आपली दालचिनी, एक साधी पण प्रभावी आयुर्वेदिक औषधी. आपल्या दैनंदिन जीवनात दालचिनीचा वापर करून आपले आरोग्य सुधारू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी असेच आयुर्वेदिक टिप्स आणि माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.